नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा जो डेमो आहे आज आपण दशपर्णी अर्कचा बघत आहोत. यामध्ये दशपर्णी अर्क म्हणजे 10 झाडाचा पाला आहे. यामध्ये प्रत्येकी आपल्याला 2-2 किलो घ्यायचा आहे. ज्यामध्ये करंजी आहे, तसेच कडुलिंब आहे, त्यानंतर रुचिक आहे, त्यानंतर बेसरमीचा पाला आहे, तसेच सीताफळ, एरंडी, धोत्रा, लाल कनेरी, मिरगोडी आणि एरंडी अशा ह्या 10 झाडाचा पाला आहे. याचे प्रत्येकी आपल्याला 2-2 किलो आपण घेतलेले आहे. तसेच यामध्ये 2 किलो शेणसुद्धा आहे देशी गाईचे आणि 5 लिटर गोमूत्रसुद्धा देशी गाईचं आपल्याला घ्यायचं आहे. आणि ह्या अशा प्लास्टिकच्या टाकीमध्ये 200 लिटर पाणी टाकून आपल्याला यामध्ये सर्व हे मिश्रण करायचे आहे. 30 दिवसानंतर याला दररोज आपण डावीकडून उजवीकडे ढवळायचं आहे, दिवसामधून 3 वेळेस. असं 3 दिवसानंतर याचं जे आंबवणी झाल्यानंतर आपल्याला सर्व पीक किडा नियंत्रणासाठी कुठल्याही प्रकारचं पीक असो त्यावर कीड नियंत्रणासाठी याचा 125 मिली 10 लिटर पाण्यामध्ये टाकून आपण फवारणी साध्या पंपाने करायची आहे. आपल्या पिकावरील येणारे कीड यामुळे नियंत्रणामध्ये येतील, कंट्रोल होतील. अशा प्रकारे जर आपण केलं तर आपल्याला यामधून कीड नियंत्रणासाठी करता येईल आणि उत्पन्न भरपूर मिळवता येईल. धन्यवाद सर.